ह्या संपूर्ण गोव्याच्या स्टेटमध्ये रस्त्याला एकही सुद्धा खड्डा नाही भावांनो. स्वर्गाहून कोकण माझे हा प्रवास करायला एवढी मजा येत होती ना. हा सकाळचं रम्य वातावरण. केरला सगळ्यात साऊथ मधला फेमस बीच म्हणजे तुम्हाला दाखवते बघा. बँगलोर 346, कन्नूर 148, मँगलोर फक्त 6 किलोमीटर. अन्ना कितने रुपये का एग राईस?
एग राइस 50 का भैया.
पापडची फिलिंग <laughs> काय ती फिलिंग येणार होते आता बघूया आपण केरला कसा असते कसा नाही. समुद्राच्या किनारा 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 पट्ट्याने हे बघा आपला हा लोकेशन आहे. आणि आता आपण बरोबर पोहोचलो. तुम्हाला माहिती कुठे कसं माहिती पडेल मी बोलल्याशिवाय तुम्हाला. केरलामध्ये जेवतोय भावांनो, ते पण फिश कढी. शिव सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा आपण गाडी लावली बरोबर आपल्या ह्या पेट्रोल पंपावरती. आता आपण बरोबर वेरणामध्ये भावांनो बरोबर आता आपल्याला निघायची तर तयारी झालेली आहे. रात्र झोपलेलो बरोबर आपल्या गाडीमध्ये, पण झोप तर अजिबात लागलीच नाही. मच्छरांनी पूर्ण संपूर्ण मला खाऊन टाकला. पण आता जस्ट मी आता उठलेलो तर वाजले तर बरोबर 4. जरा फ्रेश वगैरे झालो. आता निघायची तयारी डायरेक्टली आपल्या बरोबर 700 अजून 80 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. 780 किलोमीटरचा आपला अजूनसुद्धा इथला किलोमीटर आहे डायरेक्टली केरला. तर <laughs> आपण आता प्रवास चालू करतो आहे. आपल्या दुसऱ्या भागाला तुमचा सर्वांचा स्वागत आहे मित्रांनो. तर चला आपण इथून डायरेक्टली आपल्या पेट्रोल पंपात निघूया आणि पुढे आपल्याला लागेल बरोबर बॉर्डर क्रॉस करायचे, कारण पुढे एक ट्रॅफिकचा एरिया मडगाव, त्याच्यामुळे लवकर निघायचं प्लॅनिंग हा आहे. आता बरोबर वाजले तर बरोबर 4 वाजून गेलेले आहेत. तर चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया. आपली गाडी बघा भावांनो, पूर्णपणे मातीने पूर्ण हे झालेली आहे, चिखलाने. चला निघूया आपण डायरेक्टली आपल्या प्रवासाला. मच्छर मच्छर अगरबत्ती दाखवतो मला, अगरबत्ती लावलेली आहे बघा. हे बघा साईडला अगरबत्ती लावली आहे आणि वाजलेत बघा किती, बरोबर 4 वाजून 25 मिनिटं आले. चला निघूया आपल्या प्रवासाला. मंडळींनो गाडी आपण ते बरोबर तिकडे लावलेली आता पार्किंगला. आपल्या फॅमिलीमधल्याने एकाने आपल्याला कमेंट केली, दादा ज्या ठिकाणी तू झोपशील म्हणजे पंपावरती त्या ठिकाणी तू डिझेल टाकत जा. तर तुमच्या हिशोबानेच हे बघा मी बरोबर आपण ह्या इंडियन ऑइलच्या पंपात थांबलेलो आणि बघा भावांनो इथे आहे बरोबर 88 रुपीज डिझेल आहे. चला मित्रांनो बरोबर 3100 रुपयाचा आपला डिझेल बसलेला आहे. आपल्या प्रवासाला सुरुवात. तर भावांनो आपण फायनली आपण डिझेल टाकून निघालो. बरोबर 3100 रुपये आपला डिझेल गेला आहे आणि आपल्याला आता आपण बरोबर बाहेर पडतोय डायरेक्टली मडगावच्या बाहेर ना, म्हणजे बायपासने बाहेर नवीन रोड चालू केलेला. पूर्वी काय असायचा, आपण मच्छी मार्केटमधनं लेफ्ट मारून आतल्या नॉर्मल सिटीमधनं आपण बाहेर पडायचो मडगावमधनं, पण आता तसं नाही. डायरेक्टली सरळ एक रस्ता काढलेला हा तो जो डायरेक्टली बायपासला बाहेर पडेल. हा बघा मित्रांनो, हा लेफ्टनी चाललाय ना हा सरळ, तो डायरेक्टली मडगावच्या सिटीमध्ये आतमध्ये चाललाय. आणि आपण आता बरोबर बायपासनं डायरेक्टली बाहेर, म्हणजे विषयच येत नाही आतमध्ये जायचा. मित्रांनो आपण बघा आता बरोबर वेरणातनं निघालेलो आणि जेव्हापासून आपण बरोबर गोव्याच्या या स्टेटमध्ये आलो आहे तेव्हापासून त्या आत्तापर्यंत भावानो हा आता मी घाट सेक्शनवर चढतोय, पण ह्या संपूर्ण गोव्याच्या स्टेटमध्ये भावानो रस्त्याला एकही सुद्धा खड्डा नाही भावानो. ह्याला म्हणतात खरा भावानो म्हणजे काम करायची पद्धत. म्हणजे पावसाच्या अगोदरच लोक काम करून टाकतात, ते त्यांना माहिती आहे की आपला हा पर्यटन स्थळ आहे, तर त्याच्यामुळे इथले रस्ते वगैरे एकदम आपले एकदम चांगले ठेवावे लागतील. रस्ता बघा ना भावानो, हा घाट सेक्शन आहे आणि आता पुढे आपल्याला लागेल बरोबर बॉर्डर. शिव सकाळ मित्रांनो, बघितलं का हा नजारा? <laughs> भावानो सकाळचा हा दृश्य आहे आणि आपण करतोय बॉर्डर क्रॉस. समोरच आता आपल्याला पुढे बॉर्डर लागेल. मित्रांनो बरं बघा पोलिम बॉर्डर आलेली आहे. हा राईट साईडला RTO checkpost आहे आणि या साईडला आहे ती म्हणजे चेकपोस्ट. चला चला इथे एंट्री देऊया 20 रुपये आणि जाऊया. चला भावानो 2 मिनिटांनी फक्त थांबवलेला. हे बघा यांचं RTO checkpost आणि विचारला की गड्डी में क्या है, नेवी का शिप का इंजिन है. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके, चलो चलो फिर चलो. हा मस्त थंड क्लायमेट आहे. या थंड क्लायमेटमध्ये मस्त आहे की जेवढी जास्त खेचता येईल ना तेवढी खेचणार भावानो आज पूर्ण दिवस. बरोबर 800 किलोमीटर आहे. चला मित्रांनो आपण आता बरोबर आहे बघा या ब्रिजवरती. हा जो लेफ्ट साईडला जो तुम्हाला दिसत नाही ना तो जो ब्रिज मित्रांनो 2 वर्ष अगोदर पडलेला. आणि हे बघा हा दृश्य बघा, हे बघा दिसते तुम्हाला हा ब्रिज 2 वर्ष अगोदर पडलेला भावानो. आणि आत्ताच नुकताच जी घटना घडली आपल्या गुजरातमध्ये भावानो, गुजरातमध्ये सुद्धा भरूचच्या इथे जो ब्रिज आहे मोठा भावानो, तो सुद्धा मोठा ब्रिज पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर दुर्दैवी घटना घडली आहे. कारवार हे बघा भावानो, नेव्ही बेस कॅम्प या ठिकाणी आपण बरोबर एक ब्लॉग बनवलेला मुंबई ते कारवारचा. आणि आपण आता बरोबर आता कारवारवर ना भावानो म्हणजे इथून पुढे चाललोय. हे दृश्य आहे ते म्हणजे कारवारच्या डिस्ट्रिक्ट मधलं. मित्रांनो बघा हा आलेला आहे पहिला टोल आपला कर्नाटक मधला हत्केरी. वाशीचा टोल क्रॉस भरल्याच्या नंतर आपल्याला हा पहिला टोल लागला भावानो कर्नाटकमध्ये. गोवा लाईननी येण्याचा हाच एक फायदा असतो, थोडेफार आपल्याला आपले खड्डे असतात ते आपण माफ करायचे आपल्या महाराष्ट्र राज्याला आणि त्याच्यानंतर मग आपण परत डायरेक्टली कर्नाटकमध्ये येतो.
आणि पहिला टोल भावानो 90 रुपयात काय पाहिजे अजून गावाचे. जर 4 नंबरने गेलो असतो तर भावानो कमीत कमी आपले आतापर्यंत 1200-1300 रुपये तरी गेले असते टोलनी. मग हे का वाईट आहे. आणि प्लस किलोमीटर पण कमी होतात आणि फक्त एक टिप्पी वाढते 850 रुपयाची गोव्याची, ते पण 3 महिन्याची. भावानो कधी पण येऊ शकता तुम्ही 3 महिन्यात गोव्यामध्ये. मारा ना भाऊ 10-12 राऊंड <laughs> एका टिपीवरती. हीच तर खरी खासियत आहे. मंडळींनो, बरोबर आपण कर्नाटकमध्ये अशी एंट्री केली ते कुमटापर्यंत, पण रोडला जी डोंगरं आहेत भावानो, खचल्याचा जास्त करून चान्सेस जास्त असतो, त्याच्यामुळे रस्त्याचे इथे भरपूर कामं चालू आहेत. पण रस्ता बघायला गेला तर एकदम टॉप रस्ता आहे. रस्त्यावरती म्हणजे माती सगळी आलेली आहे डोंगरातली, झाडावर आहे. कुमटा भावानो बरोबर आता आपण पोहोचलो बघा कुमटाला. ॲक्च्युली आपल्याला आता जरा नाश्ता करायचा आहे आणि आपल्याला प्रवास करतच राहायचा कंटिन्यू. आज पूर्ण भावानो कम्प्लीटच करून टाकायचा आहे, तर त्याच्यामुळे आज 750 ते 775 किलोमीटरचा आपला जो प्रवास होता ना भावानो तो कंप्लीट करायचा आहे. म्हणूनच सकाळी बरोबर 4:30 वाजता आपण निघालोय. मस्त की जरा ब्रश बिश वगैरे सगळं करून चला कुमटा क्रॉस करूया. हो भावानो आता बरोबर पोहोचलो आपण होन्नावरला. हे बघा इथे लिहिलंय बघा होन्नावर. आपल्या अंकलची आठवण आली. अंकलला मी अजून काय कॉलवर काय केला नाही की येतोय म्हणून, पण इथं आपण पहिला बाहेर पडूया, कारण भावानो आपण वाजले आता बघा 9:30 झालेत, पण आपण नाश्ता काय केला नाही. तर आपल्याला नाश्ता काय करायचा आहे, पण काय भेटेल याची आपल्याला काय गॅरंटी नाही. कारण जर आपला 4 नंबर हायवे असला असता तर तिथे काय ना काहीतरी आपल्याला इडली वगैरे काहीतरी भेटला असता, पण इथे काय आपल्याला माहिती नाही ना. चला पण मित्रांनो, मराठीमध्ये शरावती नदी आणि इंग्लिशमध्ये रिव्हर. आणि या बघा भावानो, हाय बरं होन्नावरचा फिश मार्केट. चला भावानो हे बघा इथे रस्त्यालाच भेटला काहीतरी नाश्ता वगैरे, बघूया का त्यांच्याकडे काय भेटते का खायला. चला. <laughs> तर मित्रांनो जातच होतो तितक्यात हा मस्त दिसला जरा नाश्ता करायसाठी. पाठीमागे आपण भरपूर विचार करत होतो की नाश्ता आपल्याला काहीतरी भेटेल भेटेल, पण नाही भावानो, इथे विषय लय हार्ड आहे. गाडी लावली इथे जरा रस्त्यालाच. हे बघा भावानो आपल्याला जायचं आहे ह्या साईडला आणि आपण त्यांना सांगितलं आहे एक 7-8 वाजता सर मग नाश्ता करूनच घेऊया, मग जाऊया पुढे, बघूया काय होते मग. कारण पुढे अजून काय विचार नाही केला की आपल्याला काय जेवायचं वर काय ते, पण आपण इथं नाश्ता करून जरा काहीतरी 2 डोसे खाऊया मग जाऊया. सकाळी निघालेलो बरोबर आपण 4:15ला भावांनो. नाश्त्याची खूप वेळ वाट बघत होतो. आपल्याला करायचा होता बरोबर गोवा क्रॉस केल्यानंतर बरोबर कर्नाटकमध्ये, पण फायनली आपल्याला भेटला डायरेक्टली कर्नाटकमध्ये डोसा. खूप पोट भरून खाल्ला आणि भावांनो एवढा छान होता ना, एक नंबर होता भावांनो. चला मित्रांनो मस्त नाश्ता केला. आपल्याला थांबायचं नाही जास्त वेळ, वेळ पण वाया घालू शकत नाही, डायरेक्ट निघूया. चला ए बाबा, बाबा, बाबा. ठीक आहे. तर भावानो, तुमच्याकडे जर टेम्पो असेल तर आत्ताच जाऊन RTO ला चौकशी करा. पण तुमची गाडी जर कंटेनर बॉडी असेल किंवा ओपन असेल तर काय प्रॉब्लेम नाही, पण जर कंटेनर असेल माझ्यासारखी पॅक बॉडी त्याला म्हणतात, तर RTO ला जावा आणि RC बुकवरती तो जो ओपन म्हणून लिहिलेला आहे RC बुकवरती लक्षात ठेवा, गाडी ओपन म्हणून लिहिलेला आहे, तर तो तुमची कंटेनर असेल तर भावांनो पहिला जाऊन कंटेनर करा. कारण साऊथ लाईनला आणि गुजरातला स्पेशली गाड्या पकडतात आहेत आणि 12,000 ते 15,000 रुपयाचा फाईन आहे भावांनो. त्याच्यामध्ये नो एक्सक्यूज, म्हणजे तुम्ही सेटलमेंट होणार नाही. माझा सुद्धा तेच प्रॉब्लेम झालाय, कारण आपली गाडी आहे RC बुकवरती ओपन आणि आपण चालवतोय कंटेनर. ॲक्च्युली हे अनलिगली आहे. आपण जर लिगली प्रॉपर करायला गेलो तर त्याचा थोडाफार जास्त खर्च नाही आहे करायला गेलो तर. हार्डली मला वाटते असं वाटते की 3 ते 4 हजार रुपये असा काहीतरी फीज असेल, ते आपण फी भरा तुम्ही आणि कंटेनर करून घ्या. ही घटना भरपूर जणांबरोबर घडलेली आहे, जेणेकरून तुमच्यावर अशी घटना घडू नये म्हणून तुम्हाला सांगतोय की लवकरात लवकर जावा RTO ला, RC वरती डायरेक्टली कंटेनर करून घ्या. भावांनो, आपण आता बरोबर चित्रापुराला पोहोचलोय आणि ह्या ठिकाणी भावांनो खरं सांगतो एवढी डेंजर परिस्थिती आहे ना. हे जे बघा तुम्हाला राईट साईडला हे जे बैल वगैरे किंवा गाय वगैरे दिसत आहेत भावांनो, लिटरली एवढी भीती वाटते ना. मी दोनदा भावांनो अर्जंटली ब्रेक मारलेला आहे. मधनं चालतात रस्त्यात ना आणि अचानक असे मध्ये येतात रस्त्यामध्ये. भावांनो जवळ एकदम आलेला, जवळ ब्रेक मारला म्हणून तो जरा वाचला, नाहीतर भावांनो लय म्हणजे विषय लय हार्ड होता भावांनो. म्हणून गाडी चालवताना काळजी घ्या, तुमची तर हायच पण त्या बिचारा त्या जनावराची. भावानो तुम्हाला माहिती आहे कुठल्या लोकेशनला आलोय? <laughs> सगळ्यात फेमस बीच कर्नाटकमधला आणि सगळ्यात साऊथमधला फेमस बीच म्हणजे तुम्हाला दाखवते बघा. हा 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 भावानो आता बरोबर पुढे आता बरोबर उडपी, तुम्ही समजून जा की हा कुठला बीच आहे. <laughs> खतरनाक यार. आणि <laughs> लय म्हणजे लय भारी बीच आहे यार. आणि या बीचला भरपूर नाव आहे तशी, पण ह्याचा एकच नाव आहे. ऍक्च्युली मी आता विसरलो त्या बीचचं नाव या. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला मागच्या टायमाला एकदा कमेंट केलात या बीचचं नाव. <laughs> हो ना, लय भारी लय भारी. इथून जर पलीकडे गेलो ना तर डायरेक्टली वरलीला जाऊ. <laughs> काय माहीत नाही याच्या पलीकडे कुठचा देश आहे, पण चला आपण आता पुढे जाऊया. कर्नाटकमधला सगळा डेंजर घाट तो म्हणजे शिमोगा भावांनो. इथून बरोबर 155 किलोमीटर, सुरतकल होता बरोबर 81 आणि कुंदापूर होता बरोबर 1 किलोमीटर भावांनो. आपण बरोबर बायपासमधनं बाहेर पडतो आणि उडुपी इथनं बरोबर 1 किलोमीटर आणि मँगलोर बरोबर 54 आणि मालपे इथनं बरोबर 6 किलोमीटर.
मित्रांनो हा बघा टोल आलेला बरोबर उडुपी टोलवे प्रायव्हेट लिमिटेड. भावानो केवढा मोठा बघा, त्या साईडला आणि या साईडला. आणि याची टोलची अमाऊंट आहे भावानो 50 रुपये. एवढा मोठा टोल पण प्राईस कमी भावानो. ऑलरेडी आपण पहिला 250 आणि आता आपण केलं 600, म्हणजे टोटल 850 रुपयाचा आपण रिचार्ज करून ठेवलेला आहे. बघूया आता केरलापर्यंत आपला किती जातो टोल. जास्त तर मला असं वाटते जाणार नाही. आपण तर पकडलाय 700 रुपये मॅक्स टू मॅक्स. चला बघूया. बँगलोर 346, कन्नूर 148, मँगलोर फक्त 6 किलोमीटर. भावना तर बरोबर आपण मँगलोरच्या सिटीच्या इथनं आपण बायपासने चाललोय. हे बघा ब्रिजच्या खालना मँगलोर सिटीला रस्ता जायला आणि आपण आता बरोबर बायपासने बाहेर पडणार आहे. आता आपल्याला बरोबर साधारण 35 किलोमीटरवरती आपल्याला 35 ते 30 किलोमीटर आपल्याला आपल्याला आपली बॉर्डर लागणार आहे, ती म्हणजे केरलाची. नंतर मग परत आपण कर्नाटक आपण सोडणार. आपल्याला केरलाची टीपी सुद्धा काढायची आहे ऑनलाईन. तर चला पहिला आपण हा मँगलोरवर सगळा क्रॉस करूया आणि बॉर्डरला जाऊया. आता आपण प्रॉपर मँगलोर सिटीमध्ये पोहोचलेलो आहे. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही विचार करता कुठे? लोकेशनला नाही, अजून लोकेशनला नाही. हे बघा भावानो, त्या साईडला आहे बरोबर ही आहे तालापडी आणि पाठीमागे जस्ट आता गेली बॉर्डर, ती म्हणजे तालापडीची बॉर्डर RTO वगैरे आहे. आणि आपण आता बरोबर पोहोचलो बरोबर. ह्या ही जी टोल क्रॉस केला, टोल क्रॉस केल्याच्यानंतर मग आपण डायरेक्टली बाहेर आतमध्ये जाऊ केरलाच्या आतमध्ये म्हणजे स्टेटमध्ये. पण आपण आता जाणार नाही, आपली अजून TP आलेली नाही, म्हणजे ट्रान्सपोर्ट परमिट आलेलं नाही. ट्रान्सपोर्ट परमिट आल्याच्या नंतर मग आपण आतमध्ये जाणार आहे. जरा इथे काहीतरी खाऊन घेऊया, कारण जेवलो नाही ॲक्च्युली. जरा जेवायचा होता पण पाठीमाला काय भेटला नाही. आता आपण काय ना काहीतरी काहीतरी खाऊन घेऊया पाठीमागे जस्ट. चला आपली गाडी जरा इथे पार्किंग केलेली आहे, तर इथे काय प्रॉब्लेम नाही. जरा तोंड धुतल्यावरती म्हणजे जरा फ्रेश झाल्यावरती जरा बरा वाटला. आणि हा पाठीमागे टोल आहे बरोबर 55 रुपये आणि आपण दिलेले एग राईस. विचार त्याला गेला अन्ना कितने रुपये का एग राईस?
50 का भैया.
हा 50 का.
खाऊन घेऊया, भूक लागली. चला काहीतरी आला की फटाफट खाऊन घेऊया. मित्रांनो कसा वाटतो हा एग राईस? छान ना? आणि ॲक्च्युली हे मी वेफर्स एक्स्ट्रा घेतले, कारण हे असंच ॲक्च्युली सुकं खाण्यापेक्षा वेफर घेतले बरे. टेस्टी एक नंबर आहे पापडची फिलिंग. <laughs>
चला फटाफट खाऊया. आणि आपली टीपी आली की लगेच, अजून त्यांनी पाठवली नाही, आपल्याला पेमेंटसुद्धा करायचं आहे, पण आपला सबस्क्रायबरच आहे तो पण काढणारा अविनाश म्हणून, जेवण लगेच निघूया. तर भावांनो फायनली आपली टीपी निघालेली आहे. साईडला तुम्हाला स्क्रीनवरती केरलाची टीपी दिसली भावांनो, बरोबर 510 रुपये आपले एजंटने घेतलेत. आणि आता आपण आपला प्रवास चालू करूया डायरेक्टली केरलाचा. हे बघा भावांनो, तो स्टेट आपला वाट बघतोय आपल्या प्रवेशासाठी. तर चला मग, आपली गाडीसुद्धा रेडी झालेली आहे आणि इथे बरोबर आपल्याला झाले बरोबर 2 तास भावांनो, कारण थोडासा कामसुद्धा होता गाडीमध्ये, जरा मोबाईलवरती जरा एडिट वगैरे करत होतो आणि आपली टीपीसुद्धा निघाली नव्हती, जरा नेटवर्क प्रॉब्लेम त्याच्यामुळे. पण आता फायनल टीपी झालेली आहे, आता निघूया डायरेक्टली. चला चला मित्रांनो, 2 तास, 2 तास वाट बघत होतो, किती 2 तास. <laughs> आणि त्या 2 तासाच्या कालावधीनंतर आपण आपल्या आतमध्ये चाललोय प्रवास करायला. बघा भावांनो, बरोबर आपण आलेलो 3:30 वाजता, आता वाजले 5:30. हे बघा, इथे लिहिलं आहे उडपी टोल प्रायव्हेट लिमिटेड, म्हणजेच आता हे बघा वरती लिहिलं आहे तालापडी, तालापडीचा टोल आहे हा. आणि तुम्हाला सगळे मी इन्फॉर्मेशन तुम्हाला या केरलाची देणार आहे, कोण काय कसा काय आपल्यासोबत म्हणजे वागतो किंवा कोण आपल्याला त्रास देतो, सगळं सगळं. आणि तुम्हाला माहिती आहे मी जेवढी तुम्हाला इन्फॉर्मेशन देता येईल तेवढी तुम्हाला देणार आहे भावना. चला मग पहिला टोल देऊया आणि आतमध्ये जाऊया.
भावांनो, केरलामध्ये माझा स्वतःचा स्वागत आहे. हे बघा भावांनो, आपण बरोबर आता केरलाच्या या पाठीमागे जस्ट टोल सोडला आणि आपण आतमध्ये शिरलो. <laughs> काय ती फिलिंग येणार होते आता बघूया आपण केरला कसा असते कसा नाही, तुम्हाला सगळं दाखवतो. पण केरलाचे बीच तुम्हाला दाखवू शकत नाही, ज्या बीचवरती आपण चाललोय हा मटेरियल घेऊन तो तुम्हाला दाखवतो भावांनो. चला
भावांनो, हे बघा आपण आतमध्ये शिरल्या शिरल्या आपल्याला एक बोर्ड लागलेला आहे, त्या बोर्डवर दिलेला आहे होसन मंडी माला कन्याकुमारी. कन्याकुमारी इथं बरोबर भावांनो 700 किलोमीटर म्हणजे 692 किलोमीटर आहे. आणि हा रोड भावांनो आत्ता रेडी झालेला आहे, म्हणजे साधारण मला असं वाटते 8-1 महिन्यात हा रोड झालेला आहे. मागच्या टायमाला आपण आलेलो तेव्हा या रोडचा पूर्णपणे काम चालू होता भावांनो, संपूर्ण कमीत कमी 125 ते 150 किलोमीटर हा रस्त्याचं काम चालू होता. बरोबर इथनं 150 किलोमीटर बरोबर माही आहे आणि माहीपर्यंत आपल्याला डिझेल टाकायला तिकडे जावं लागेल. त्यामुळे भावांनो आपल्या बरोबर तर 3 पॉईंट बाकी आहेत आपल्या गाडीचे. भावांनो तुम्हाला माहिती आहे आपण कसा प्रवास करणार आहे, आता इथून पुढे दाखवतो तुम्हाला मॅपच्या हिशोबाने. चला हे बघा भावानो, हा सरळ सरळ आपण असा हा डायरेक्टली समुद्राच्या किनारा किनारा पडणारा किनारा किनारा पट्ट्याने हे बघा आपला हा लोकेशन आहे. या लोकेशनला आपल्याला जायचं आहे. म्हणजे भावानो समुद्र म्हणजे ना हा रस्ता आहे आणि हा बघा हा बाजूला समुद्र दिसतो तुम्हाला नाही ना, फक्त झाडाचं जाऊन दे. राईट साईडला समुद्र आहे. चला भावानो कडे कडेने जाऊया ना, कोणच्या आल्यात ना कोणच्या गेल्यात. <laughs> चला तर मित्रांनो आपण आता बरोबर पोहोचलो बरोबर कासारगोड या सिटीमध्ये. आणि आपण जी बॉर्डर क्रॉस केल्यानंतर जो आपल्याला हा हायवे लागलेला तो भावानो कासारगोड पर्यंत हा हायवे झालेला आहे. नॅशनल हायवे बघा 66 आहे. कंटिन्यू आपण 66 वरच आपण प्रवास करणार आहे. तर पुढे सुद्धा या रस्त्याचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे आपण चाललोय मॅपनी भावानो. आणि ही पूर्ण सिटी आहे कासारगोड. भावानो पाटणा बघा बरोबर घाट चालू झालाय आणि घाट बघा भावानो कसा आहे, असा गोल फिरत फिरत हा घाट गेलेला आहे. आता वाजलेत बरोबर गाड्या आपल्या इथे भावानो बघा वाजलेत किती, 6:30 आणि हा अंधार 7:30 आहे भावानो केरलामधला. हे तर बरोबर मुंबईमध्ये असला असता भावानो थोडासा उजेड असला असता. आणि अशा तऱ्हेने आपण अजून खूप लांब आहे भावानो, अजून 400 किलोमीटर आपला लोकेशन आहे. आणि हा रस्ता जो ब्रिज आहे ना राईट साईडला तो पकडूनच मला चालायचा आहे भावानो. कुठे इथे नाही कुठे तिथे नाही, ना ह्याला गाड ना त्याला गाड. <laughs> जोपर्यंत हा ब्रिज कंटिन्यू आपल्याला त्याला फॉलो करायचा आहे. आणि आपण आता तर जस्ट आता मॅपच लावलेला आहे. आता ह्याच्या पुढे का आपल्याला नॉलेज नाही आहे ह्या रोडचा आणि ह्या केरलाचा सुद्धा. तर चला मित्रांनो आपण आता बरोबर पोहोचलोय पुरुंबाच्या या सिटीमध्ये आहे. आणि कांची मंगलम एक टेम्पल आहे, मोठं टेम्पल आहे प्रसिद्ध, बरोबर याच ठिकाणी आहे. साधारण मला असं वाटते 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला भावानो पुढे आता आपल्याला लागले आपल्याला कन्नूर. तर मंडळींनो बरोबर आता वाजल्यात 9:15 आणि आता आपण बरोबर पोहोचलोय. तुम्हाला माहिती कुठे, कसं माहिती पडेल मी बोलल्याशिवाय तुम्हाला. <laughs> आपण पोहोचलो तर बरोबर कन्नूरला, केरलाचा कन्नूर. भावानो खायची का व्यवस्था <laughs> मला असं वाटत नाही इथे आहे, कारण आपल्याला काय ना काहीतरी ज्या ठिकाणी गाडीवाले थांबतील म्हणजे मोठे ट्रकवाले त्या ठिकाणी आपल्याला थांबून काय ना काहीतरी स्नॅक्स किंवा त्यांचा जो काय हाताचा जो फूड असेल रात्रीचा तो खावा लागेल. मित्रांनो फायनली बघा आपली गाडी इथे पार्किंग केली आहे आणि आपल्याला हा लोकेशन आहे बरोबर सिकुरा सेंटर. आणि ह्या साईडला बघा हा डायरेक्टली जाईल बघा, इथे आहे Kannur, I love you Kannur. बरोबर इथे लेफ्ट साईडलाच स्टेशन आहे, कन्नूर स्टेशन. आणि आपल्याला जायचं आहे बरोबर इथे. आणि आता जस्ट आपण आता गाडी 2 ते 3 मिनटं लावली इथे गाडी. या ठिकाणी बघा भरपूर सारे दुकान दिसले जेवणाचे वगैरे. हा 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 म्हणून विचार केला की आता डायरेक्टली कुठे पुढे न जाता डायरेक्टली इथेच आता जेवून घेऊया. तुम्ही गुजरातमध्ये त्या टपरीचा नाव तुम्ही ओळखलेलात, पण आता तुम्ही मला सांगा ह्या <laughs> हॉटेलचं नाव काय आहे ते मला कमेंट करून सांगा भावांनो. <laughs> तर आपल्याला जायचं तर जेवायला आतमध्ये. आपण गाडी तिकडे लावली पार्किंगला. भरपूर भूक लागली आहे, अजून आपल्याला भरपूर किलोमीटर बाकी आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया डायरेक्टली जेवायला भावांनो. तर मित्रांनो आपण टेबलावरती बसलो आणि लगेच त्यांनी जेवण आणलं आहे बघा. आपण सांगितले मच्छी कढी. याच्यामध्ये कुठची मच्छी का मला माहीत नाही, पण बारीक आहे. आणि आपण नॉर्मल राईस मागवलेला, कारण इथे कसं आहे केरलामध्ये राईस जरा जाडा भेटतो, म्हणून मी त्यांना आधी पहिले विचारलं की ये मिलेगा क्या राईस जो नॉर्मल मिलता है वो छोटावाला? बोला हा मिलेगा. एक ते चाचा आहेत, ते हिंदी बोलतात, म्हणजे मला जरा बरा वाटलं भावना. म्हणजे आपला काम सोपं झालं, नाहीतर आपला लय प्रॉब्लेम झाले असते. <laughs> याच्यातली ही मच्छी आपण घेतलेली आहे बघा, एकदा टेस्ट बघूया भावनो कशी टेस्ट आहे, कारण पहिल्यांदा जेवतोय तर त्याच्यामुळे जरा टेस्ट वेगळी असेल. <laughs> हा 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 भावानो आनंद होतो जेवायला. केरलामध्ये जेवतोय भावानो, ते पण फिश कढी, फिश मच्छी खाऊन बघतो पहिले, बघूया. गोव्यामध्ये खाल्लेली फिश थाळी, पण त्याच्यासारखी चव नाही. पण भावानो शेवटी पोटाला उपाशी मारण्यापेक्षा जेवलेला बरा, बरोबर ना? कारण आपण भावानो बरोबर सकाळी 3:45ला उठलो मी, पहाटे 3:45ला, आणि बरोबर 4 वाजून 10 मिनिटांनी आपण आपल्या लोकेशनवर निघालेलो वेर्नामधनं. आणि भावानो कंटिन्यू आपण गाडी चालवतो. वाजल्यात आता बरोबर किती म्हणजे बरोबर 9:45, म्हणजे आपण थांबत थांबत आलो आहे, पण चहा पाणी वगैरे हे ते, पण आपण कुठे झोपलो नाही काय नाही. फक्त एका तलापाटीच्या टोलवरती आपण जरा आराम केलेला व्हिडिओ एडिट करण्यासाठी, बाकी काय नाही. पण भावानो आज जेवण लय भारी आहे, मला असं वाटलं फ्रायमध्ये असेल. मला मला मच्छी बघा मित्रांनो, माशांची पूर्ण हाडाने हाडा खाऊन टाकले, फक्त काटे राहिले आहेत. काटेच म्हणजे तुम्ही बोलणार हाडं. भावानं पोट भरला मस्त, मजा आली, जाम मजा आली. चला भावानो जेवण तर झालेलं आहे आणि एक निघता निघता मस्त की बघा ब्लॅक टी पितोय, म्हणजे साऊथ स्पेशल. हा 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 ही
Black tea.
Yes yes yes, thank you so much. हा.
ब्लॅक टी केवढी आहे बघा. हा साखर जरा कमी आहे पण ठीक आहे, थोडी साखर घेऊया. आणि भावांनो पटकन निघूया डायरेक्टली आपल्या प्रवासाला, जाऊया पुढे. मित्रांनो या छोट्याशा हॉटेलला बाय बाय केला, मस्तपैकी जेवून आणि मस्तपैकी ब्लॅक टी पिऊन. ब्लॅक टी पियाची इच्छा का आली तरतरी येईल अंगात. आणि भावानो आपल्या ब्लॉगला खूप जण कमेंट करतायत की दादा क्लिअरिटी वगैरे एकदम म्हणजे येत नाही बरोबर आणि थोडा व्हिडिओ जरा एकदम म्हणजे असं एकदम म्हणजे हलतोय. तर मला एकदा चेक करायला लागेल दादा सेटिंग वगैरे सगळी, कारण पहिला कधी असं झाला नव्हता. ॲक्च्युली काय होते, आपण रात्रीचा शूट करायला आपला मोबाईल यूज करतोय आणि दिवसाला आपण आपल्या गोप्रोनी शूट करतोय, तर त्याच्यामुळे थोडीफार अडचण येत असेल. दिवसाची जर का प्रॉब्लेम होत असेल तर म्हणून मला एकदा कमेंट करून सांगा की दादा दिवसाला पण असा प्रॉब्लेम येतोय म्हणून. तर चला आपण आपला प्रवास चालू केलेला आहे. मित्रांनो भरपूर थंड वारा सुटला आहे आणि आपण आता बरोबर चालतोय, बरोबर डायरेक्ट बीचच्या बाजूने चालतोय. आपला हायवे आहे आणि समोर पूर्ण काळोख तुम्हाला दाखवतोय बघा. आता लाईट लावली म्हणून तुम्हाला असं दिसते, पण संपूर्ण लाईट अजिबात नाही या हायवेला. पण हायवे एक नंबर आता बांधलेला आहे. पण भावानो हायवे तर चांगला आहे, पण मला तर झोप यायला लागली थोडीशी, कारण माझी जेवलं मस्त जरा दाबून थोडे चहा पण प्यायला जरा सुस्ती उठायसाठी. पण भावानो नाही, जरा आता बघूया जरा पुढे एक पेट्रोल पंप, तिकडे जरा जाऊया, बघूया झोप लागते का नाही, तर मग पुढे पुढचा प्रवास करू आपण. चला मित्रांनो, हा बघा आपण हायवे आता सोडला, आपण खाली उतरलो. इथे बघूया कुठला तरी चांगला पेट्रोल पंप. मला असं वाटतं इथे लोक हे लोक ना थांबून देणार नाहीत. अन्ना सोने काय, सोने काय, सोने का, सो जाओ क्या यहाँ पे?
क्या क्या
यहाँ पे सो जाने के, सो गया?
सो गया?
हाँ
उधर रखो, उधर से एक साइड है,
उधर रखू? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, ओके. क्या बोल रहे हो?
उसमें डीजल डाला नहीं,
डीजल डालूंगा लेकिन मॉर्निंग में, अर्ली मॉर्निंग में.
मॉर्निंग डालना।
हाँ कंफर्म डालूंगा. अच्छा चला भावांनो, नशीब हे म्हणजे प्रॉपर हिंदी तरी बोलतात इथे चांगली.
बैक बैक उधर डालो, बैक साइड उधर डालो।
हां ओके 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 डन. चला भावांनो, ही पेट्रोल पंपाचीच जागा आहे असं पण. मित्रांनो गाडी लावली इथे पार्किंगला. हा बघा बाजूलाच पेट्रोल पंप नवीन आहे एकदम करकरीत. आणि तसे मला एकदम करकरीतच आता चांगली झोप येते भरपूर, म्हणजे लय म्हणजे लय गाडी चालवली आज. कारण बरोबर 4:15ला गाडी काढलेली, त्या आत्तापर्यंत आपण बरोबर चालतोय गाडी. भावांनो वाजले माहिती किती?
बरोबर 12 वाजून 10 मिनटं झाले भावांनो. कंटिन्यू गाडी चालवतो, थांबलो पण म्हणजे रेस्ट नव्हता अजिबात बॉडीला, त्याच्यामुळे आलो. बोललो चला बराला केरलामध्ये तरी आलो. आता हे लोकेशन का माहीत ना कुठे आहे ते, तर जरा आता आपण त्या आराम करूया आणि पूर्णपणे बॉडी रेस्ट करूया भावांनो आणि अर्ली मॉर्निंग लवकर निघूया. चला भेटू आपण तिसऱ्या भागामध्ये.